एका लहानशा बालकाने, जो अजून नीट चालायलाही शिकलेला नाहीये, तो जर गावातील सर्वात मोठ्या संकटांना हरवतो तर?
वृंदावनात अचानक असे काही घडले की सगळे थरारून गेले आणि प्रत्येकाच्या तोंडून एकच प्रश्न निघाला, हा बालक नेमका कोण आहे?
आज आपण ऐकणार आहोत त्या अध्यायाची कथा, जिथे श्रीकृष्ण स्वतःचं दिव्य स्वरूपाची झलक दाखवतात. नमस्कार मंडळी.
Hi all.
Welcome to Book Podcast Zone. मी आहे तुमचा होस्ट
आणि मी तुमची सहकारी एक्सपर्ट.
आज आपण श्रीकृष्णाच्या बाललीलांमधल्या एका, काय म्हणतात त्याला, खूपच इंटरेस्टिंग अध्यायावर बोलणार आहोत, नलकुबेर आणि मणिग्रीव यांचा उद्धार.
हो, आणि यासाठी आपण आधार घेतोय ए सी भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद यांच्या Krishna the Supreme Personality of Godhead या ग्रंथाचा. त्यातला हा दहावा अध्याय.
बरोबर. हे पुस्तक म्हणजे Krishna भक्ती परंपरेतलं एक महत्वाचा रेफरन्स पॉइंट आहे.
अगदी. तर आपली आजची मिशन काय आहे?
फक्त गोष्ट ऐकायची नाहीये.
नाही नाही त्या कथेमागचा जो डीपर स्पिरिच्युअल मिनिंग आहे, म्हणजे तो आध्यात्मिक अर्थ समजून घ्यायचा आहे. प्रभुपाद नेहमी सांगतात की ह्या नुसत्या गोष्टी नाहीत, ह्यात आपल्यासाठी खूप महत्वाचं मार्गदर्शन आहे.
एक्झॅक्टली. तर मग सुरू करूया.
सुरुवात होते दोन देवांच्या मुलांपासून, नलकुवेर आणि मणिग्रीव.
हे कुबेराचे मुलगे. कुबेर म्हणजे कोण? तर देवांचा ट्रेजरर, डेमिगॉड्सचा खजिनदार.
म्हणजे विचार करा, ज्यांचे वडील देवांचे फायनान्स मिनिस्टर आहेत, त्यांच्याकडे रिसोर्सेसची काय कमी असणार? पैसा, स्टेटस, पॉवर, सगळं काही होतं.
आणि मग होतं काय, जे अनेकदा होतं?
प्रिडिक्टेबल परिणाम, अमाप संपत्ती आणि स्टेटसमुळे आलेला प्रचंड अहंकार, ॲरोगन्स.
आयुष्य म्हणजे फक्त लक्झरी, विलास आणि मस्ती. सोर्समध्ये तर वर्णन आहे की एकदा हे दोघे कैलास पर्वताजवळ गंगेकाठी एका सुंदर बागेत
जी खरं तर शंकराची बाग होती, लॉर्ड शिवाज गार्डन, तिथे अक्षरशः पार्टी करत होते.
हो, म्हणजे मद्यपान सुरू होतं, सुंदर अप्सरांसोबत विहार चालला होता, एन्जॉईंग विथ कंपॅनियन्स, आणि डिसेन्सी म्हणजे सभ्यतेचा तर पत्ताच नव्हता.
Completely lost. त्यांना कशाचंच भान नव्हतं.
इथे प्रभुपाद एका महत्वाच्या पॉइंटवर बोट ठेवतात. मटेरियलिझम म्हणजे हा जो भौतिकवाद आहे ना, याचा हा धोका आहे.
बरोबर.
जेव्हा आपल्याकडे अचानक खूप पैसा येतो किंवा पॉवर येते, स्टेटस मिळतं, तेव्हा माणसं अशा तात्पुरत्या सुखांमध्ये अडकतात.
हम्म मग ते मद्यपान असो किंवा अदर इंडॉल्जन्सेस, माणूस स्वतःचं खरंच स्वरूप विसरतो.
फ्लीटिंग प्लेजर्स.
जीवनाचा हायर पर्पज काय आहे हेच लक्षात राहत नाही.
अगदी. गीतेमध्ये याला रजोगुण म्हटलंय, मोड ऑफ पॅशन, जो आपल्याला या जगातल्या आकर्षणांमध्ये खेचून ठेवतो.
आणि आपण हे आजच्या जगातही बघतोच की मे बी डेमिगॉड्स नाही, पण जेव्हा कोणाला तरी अचानक खूप प्रसिद्धी मिळते, सडन फेम किंवा खूप पैसा मिळतो.
हो, महाराष्ट्रातच किती उदाहरणं आहेत. कोणाची तरी लॉटरी लागली आणि आयुष्यच बदललं किंवा एखादा रियालिटी शो जिंकला आणि ओव्हरनाईट फेमस झाला.
किंवा सोशल मीडिया स्टार्स. मग त्या प्रसिद्धीचं, पैशाचं काय करायचं हेच कळत नाही कधी कधी. They lose the perspective.
मूळची मूल्य, संस्कार विसरून जातात. हा त्या एक्सेसचा म्हणजे अतिरेकाचा परिणाम आहे. प्रभुपाद म्हणतात, यामुळे आपण आपल्या स्पिरिच्युअल पाथवरून घसरण्याची शक्यता वाढते.
खूपच रिलेटेबल आहे हे.
तर अशा धुंदीत, मस्तीत हे दोघे असताना तिथे येतात नारद मुनी, सेज नारदा.
अच्छा.
आपल्याला माहिती आहे, नारद मुनी म्हणजे त्रिकालज्ञ, तिन्ही लोकांत फिरणारे, नेहमी लोकांच्या कल्याणाचा विचार करणारे.
आणि ते या दोघांना असे अवस्थेत बघतात. पण विशेष म्हणजे त्यांना राग नाही येत.
नाही, राग नाही, त्यांना करुणा वाटते, कम्पॅशन.
त्यांना दुःख होतं की अरे, देवांचे मुलगे असून यांची काय अवस्था झालीये, अहंकाराने आणि विलासाने कसे स्वतःला विसरले इथे.
आणि म्हणून त्यांच्या भल्यासाठीच ते त्यांना एक शाप देतात.
शाप? इंटरेस्टिंग. काय शाप देतात?
की तुम्ही दोघे दोन मोठे अर्जुन वृक्ष व्हाल, ट्विन अर्जुना ट्रीज. पण इथे एक मोठा ट्विस्ट आहे.
काय ट्विस्ट?
हा शाप खरं तर शिक्षा म्हणून नाहीये, पनिशमेंट नाहीये, तर एक संधी आहे, ऑपॉर्च्युनिटी.
म्हणजे शिक्षा नाही, संधी.
हो, नारद मुनींना त्यांना त्रास द्यायचा नाहीये. त्यांना त्यांची चूक कळावी, पश्चात्ताप व्हावा, रिपेंटन्स व्हावं, यासाठी हा मार्ग निवडला त्यांनी.
ओके.
त्यांची ती देवांची तेजस्वी शरीरं जातात, पण त्यांच्या आठवणी, मेमरीज तशाच राहतात. त्यांना हजारो वर्ष त्या वृक्षांच्या रूपात एका जागी उभं राहावं लागतं.
अरे बापरे, हजारो वर्षे फक्त उभं राहायचं. जस्ट इमॅजिन, ती काय मेंटल स्टेट असेल, आठवणींसोबत स्तब्ध उभं राहणं.
आणि इथेच प्रभुपाद म्हणतात की ही कृपा आहे, मर्सी इन डिस्गाईज.
वाव, हा पर्स्पेक्टिव्ह खूपच वेगळा आहे. म्हणजे शाप हा खरं तर कृपा आहे.
हो, कधीकधी आपल्या आयुष्यातले जे कठीण अनुभव असतात, टफ एक्सपिरियन्सेस, जे आपल्याला शापासारखे वाटतात, तेच आपला अहंकार, आपला इगो तोडून आपल्याला आपल्या खऱ्या स्पिरिच्युअल नेचरची जाणीव करून देण्यासाठी आलेले असतात.
हो. हो. खरंय.
नारद मुनी इथे एका खऱ्या गुरुचं, स्पिरिच्युअल गाईडचं प्रतीक आहेत. त्यांनी शाप देतानाच हेही सांगितलं होतं की ह्याच वृक्ष जन्मामुळे तुम्हाला भविष्यात प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णाचं दर्शन घडेल.
अच्छा, म्हणजे शापातच मुक्तीचं प्रॉमिस होतं.
Promise of deliverance.
बरोबर.
त्यामुळे त्यांना कळलं की ही शिक्षा नाही, ही तर मुक्तीकडे नेणारी पायरी आहे.
हे खूप पटतंय. आपण रोजच्या आयुष्यात पण बघतो असं. म्हणजे समजा पुण्यात एखाद्या मोठ्या I T कंपनीत अचानक लेऑफ्स झाले, मेजर सेटबॅक इन करिअर.
किंवा मुंबईत एखादा विद्यार्थी खूप मेहनत करून पण परीक्षेत फेल झाला, फेसिंग फेलियर.
सुरुवातीला हे सगळं खूप नेगेटिव्ह वाटतं, शापासारखं.
अगदी. पण अनेकदा याच घटनांमधनं त्या व्यक्तीला एक नवी दिशा मिळते, नवीन पर्स्पेक्टिव्ह मिळतो. It's about redemption through trials.
त्या कठीण काळातच माणूस स्वतःला नव्याने ओळखतो, त्याची खरी स्ट्रेंथ बाहेर येते.
तर आता कथेचा फोकस शिफ्ट होतो वृंदावनला.
ओके.
ते शापित नलकुवेर आणि मणिग्रीव आता दोन प्रचंड अर्जुन वृक्षांच्या रूपात नंद महाराजांच्या अंगणात उभे आहेत. हजारो वर्ष झालीत मुक्तीची वाट बघत.
आणि त्याच अंगणात कोण आहे? बालकृष्ण, आपल्या लीलांमध्ये दंग.
हो, नुकताच रांगायला चालायला शिकलेला. पण त्याचे प्रताप काय कमी नाहीत. यशोदा मैया अगदी वैतागलीय त्याच्या खोड्यांनी.
सतत काहीतरी उद्योग सुरू, लोणी चोरणं, गोपींना त्रास देणं.
आणि म्हणूनच एके दिवशी यशोदा मैयाने कंटाळून त्याला एका मोठ्या लाकडी उखळाला बांधून ठेवलं.
Wooden grinding mortar.
अ, तिला वाटलं आता तरी हा एका जागी बसेल, पसारा करणार नाही.
पण Krishna थांबेल तर तो Krishna कसला?
तो काय करतो? ते जड उखळ ज्याला तो बांधलाय ते ओढत ओढतच अंगणात फिरायला लागतो. सिरियसली.
हो, आणि मग काय होतं, तो बरोबर त्या दोन मोठ्या अर्जुन वृक्षांच्या मधून जायचा प्रयत्न करतो.
अच्छा, त्या झाडांमधनं.
हो, and here the story gets really interesting. तो लहान बालक आणि ते मोठं वजनदार उखळ.
ते अडकणारच.
बरोबर. ते उखळ त्या दोन वृक्षांच्या मधल्या अरुंद जागेत अडकतं. Krishna थोडं ओढतो, पण ते अडकलेलं असतं.
मग?
मग तो जरासा जोर लावतो आणि एका लहान मुलात इतकी ताकद कुठून येणार? पण Krishna कोण आहे? तो तर परमेश्वर आहे.
हो की नाही?
तो अगदी सहज, एफर्टलेसली ते उखळ ओढतो आणि त्याच्या त्या ओढण्याच्या ताकदीने, त्या धक्क्याने ते हजारो वर्ष जुने प्रचंड मोठे वृक्ष मुळांसकट उपटून एका मोठ्या गडगडाटासह जमिनीवर कोसळतात.
काय होतं? अरे देवा, मुळासकट.
हो, इतका मोठा आवाज होतो की जणू वीजच कोसळलीय. सगळे व्रजवासी, नंद महाराज, गोपगोपी घाबरून आवाजाच्या दिशेने धावत येतात.
इथे कृष्णाचं ते ड्युअल नेचर दिसतं.
हो.
एका बाजूला खोडकर लहान मुलगा, हां,
एक ते शक्तिमान परमेश्वर, ऑल पॉवरफुल सुप्रीम लॉर्ड.
असख्य गोष्टी शक्य करणारा.
ही घटना त्यानेच घडवून आणली होती हे त्याला नक्कीच माहीत होतं.
अर्थात नारद मुनींचा शब्द खडा करण्यासाठी, त्या दोन जीवांच्या उद्धारासाठी. प्रभुपाद म्हणतात, कृष्णाच्या प्रत्येक लीलेमागे असा खोल स्पिरिच्युअल मिनिंग असतोच. It's never just a simple prank.
आणि मग त्या पडलेल्या वृक्षांमधून काय होतं?
त्या उन्मळून पडलेल्या वृक्षांमधून नलकुवेर आणि मणिग्रीव प्रकट होतात. पण आता ते पूर्वीचे अहंकारी देवपुत्र नाहीत.
कसे दिसतात ते?
अत्यंत तेजस्वी, रेडियंट, डिव्हाइन फॉर्म. त्यांच्या चेहऱ्यावर पश्चाताप आणि पूर्ण शरणागतीचे भाव आहेत. Expressions of remorse and surrender.
बाहेर येताच त्यांची नजर कृष्णावर पडते.
आणि ते त्याला ओळखतात तत्काळ. त्यांना कळतं की हाच तो भगवान विष्णू, तोच परमेश्वर आहे ज्याच्या दर्शनाची ते हजारो वर्षे वाट बघत होते.
मग ते काय करतात? लगेच कृष्णापुढे साष्टांग नमस्कार घालतात आणि अत्यंत भावपूर्ण शब्दात त्याची स्तुती करतात.
Offering heartfelt prayers.
ते पूर्णपणे शरणागत होतात.
Completely surrendered.
त्यांना त्यांची चूक पूर्णपणे कळलेली असते आणि कृष्णाच्या या अहेतुकी कृपेमुळे, कॉजलेस मर्सीमुळे त्यांना मुक्ती मिळालेली असते. ते कृतज्ञतेने भारावून जातात.
This connects to the bigger picture, right?
Absolutely.
इथे प्रभुपाद एका महत्वाच्या तत्वावर भर देतात. खरी मुक्ती, ट्रू लिबरेशन, मोक्ष केवळ आणि केवळ भगवंताला शरण जाण्यातूनच.
हे कशातून मिळतं?
अहंकार सोडून, मी आणि माझं, sense of I and mine हे सोडून जेव्हा जीव भगवंताच्या चरणी लीन होतो, तेव्हाच उद्धार होतो.
म्हणजे ते दोन अर्जुन वृक्ष, ते कशाचं प्रतीक आहेत?
हम्म ते जणू आपल्या मनात खोलवर रुजलेले अहंकार, डीप रुटेड प्राईड आणि भौतिक वासना, मटेरियल डिझायर्स यांचं प्रतीक आहेत.
आणि Krishna त्यांना सहज उपटून टाकू शकतो.
हो, आपल्या भक्तांसाठी त्यांच्या प्रार्थनेला प्रतिसाद म्हणून. If we simply take shelter of him, if we surrender.
म्हणजे नारदांनी दिलेलं वचन खरं ठरलं. शापामुळेच कृष्णाचं दर्शन झालं आणि मुक्ती मिळाली.
बरोबर. This highlights the supreme power of devotion, bhakti and divine grace, भगवत कृपा.
मग पुढे काय होतं? नलकुबेर आणि मणिग्रीव कृष्णाचे आशीर्वाद घेतात.
हो, त्याला भक्तिभावाने प्रदक्षिणा घालतात आणि मुक्त होऊन, एनलाइटन्ड होऊन आपापल्या स्वर्गीय लोकाकडे परत जातात. त्यांची कहाणी इथे संपते.
आणि Krishna?
Krishna, तो जणू काही झालंच नाही अशा आविर्भावात परत आपल्या बाललीलांमध्ये रमून जातो. इतर गोपाळांबरोबर खेळू लागतो, आई यशोदेकडे जातो.
जणू काही इतकी मोठी अद्भुत घटना घडलीच नव्हती. He just moves on.
So what's the key takeaway here? या पूर्ण कथेतून आपल्याला काय शिकायला मिळतं?
खूप काही आहे खरं तर. सगळ्यात महत्वाचं म्हणजे नम्रतेचं महत्त्व, इम्पॉर्टन्स ऑफ ह्युमिलिटी, अहंकारावर विजय.
अगदी. वेल्थ, पॉवर या गोष्टी क्षणभंगूर आहेत, येऊ शकतात, जाऊ शकतात. त्यांचा गर्व करणं, अहंकार बाळगणं किती धोकादायक आहे हे नलकुवेर आणि मणिग्रीव यांच्या उदाहरणातून स्पष्ट होतं. Arrogance from material possessions is the real trap.
बरोबर. दुसरा महत्वाचा लेसन काय?
संत संगतीचं महत्व, association with pure devotees like Narada आणि गुरुकृपेचं महत्व, mercy of a spiritual guide.
हो, नारद मुनींसारख्या भक्ताच्या एका क्षणाच्या संगतीने आणि कृपादृष्टीने त्यांचा उद्धार झाला. कठीण परिस्थितीतून मार्ग काढायला संत आणि गुरूंचं मार्गदर्शन किती आवश्यक आहे.
तिसरा मुद्दा म्हणजे कृष्णाचं प्रेम, आपल्या भक्तांवरचं असीम प्रेम, Krishna's बाउंडलेस प्रोटेक्टिव्ह लव्ह.
आणि त्याची कृपा.
तो भक्तांना विसरत नाही, योग्य वेळी योग्य मार्गाने मदत करतोच, त्यांचा उद्धार करतोच.
प्रभुपाद हेच सांगतात की या केवळ कथा नाहीत. These are not just entertaining myths.
या खऱ्या ऐतिहासिक घटना आहेत, ॲक्च्युअल हिस्टॉरिकल अकरन्सेस, ज्या आपल्याला जीवनात कसं वागावं याचं मार्गदर्शन करतात.
आणि आजकाल पण मॉडर्न स्पिरिच्युअल टीचर्स किंवा सायकोलॉजिस्ट सुद्धा या कथेला आपल्या पर्सनल डिमनशी जोडतात.
Ego, pride.
किंवा अगदी ॲडिक्शनसारख्या सिरियस इश्यूजवर मात करण्यासाठी सुद्धा भक्ती आणि श्रद्धेचा मार्ग किती उपयोगी आहे हे सांगतात.
आपण समाजात बघतो की जेव्हा मोठे धक्के बसतात, बिझनेस लॉस असेल किंवा पर्सनल क्रायसिस,
तेव्हा काही लोक अध्यात्माकडे, स्पिरिच्युअलिटीकडे वळून मनशांती मिळवतात, एक नवी उमेद शोधतात. महाराष्ट्रात पण अशी अनेक उदाहरणं आहेत.
हो, व्यसनमुक्ती केंद्रांमध्ये किंवा आश्रमांमधून लोकांनी भक्ती आणि श्रद्धेच्या मार्गाने व्यसनांवर मात केली आहे किंवा मोठ्या संकटांना तोंड दिलंय.
It strongly echoes the core theme, finding strength and redemption through devotion and surrender, जसं नलकुवेर आणि मणिग्रीव यांना कृष्णाच्या कृपेने मिळालं.
तर ही होती नलकुवेर आणि मणिग्रीव यांच्या उद्धाराची अद्भुत कथा.
एक गोष्ट जी आपल्याला रिडेम्शन, डिव्हाइन इंटरव्हेन्शनची पॉवर आणि श्रीकृष्णाच्या बाललीलांमधला तो खोल आध्यात्मिक अर्थ, डीप स्पिरिच्युअल सिग्निफिकन्स याबद्दल खूप काही सांगून जाते.
खरंच खूप विचार करायला लावणारी गोष्ट आहे. एस्पेशली ती कल्पना की एक शाप सुद्धा आशीर्वाद ठरू शकतो.
नक्कीच. And here's a final thought to ponder. एक विचार करूया जाता जाता.
काय?
जर एक शाप, कर्स, जी वरवर पाहता एक नेगेटिव्ह घटना वाटते, ती जर इतक्या मोठ्या परिवर्तनाला, प्रोफाऊंड ट्रान्सफॉर्मेशनला आणि प्रत्यक्ष देवाची भेट घडवायला कारणीभूत ठरू शकते, तर आपल्या स्वतःच्या आयुष्यातल्या अडचणी, चॅलेंजेस, ज्यांना आपण संकट किंवा सेटबॅक समजतो, त्यामध्ये वाढीच्या, पर्सनल ग्रोथच्या, आत्मपरीक्षणाच्या, सेल्फ रिफ्लेक्शनच्या आणि कदाचित भगवंताशी अधिक जवळून जोडले जाण्याच्या, डीपर स्पिरिच्युअल कनेक्शनच्या कोणत्या संधी दडलेल्या असू शकतील?
तर?
What you think?
नक्कीच विचार करण्यासारखं प्रश्न आहे. आजच्या या सखोल चर्चेत सहभागी झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you for joining us on Book Podcast Zone.
पुन्हा भेटूया पुढच्या वेळी एका नवीन विषयासह. Bye for now.